मंगळवार, आगमन काळातील पहिला आठवडा. यशया या पुस्तकातून घेतलेले वाचन. यशयाच्या खोडाला धुमारा फुटेल, त्याच्या मुळातून फुटलेली शाखा फळ देईल. परमेश्वराचा आत्मा, सुज्ञानाचा आत्मा आणि समंजसपणाचा आत्मा, सुसंकल्पाचा आणि सामर्थ्याचा आत्मा, परमेश्वराच्या ज्ञानाचा आणि भयाचा आत्मा त्याच्यावर राहील. परमेश्वराचे आज्ञापालन त्याला आनंददायक वाटेल. तो डोळ्यांनी पाहिल तेवढ्यावरूनच न्याय करणार नाही, कानांनी ऐकेल तेवढ्यावरूनच तो निर्णय देणार नाही. तो दुबळ्यांचा न्याय यथार्थतेने करील, पृथ्वीवरील दीनांच्या वादाचा यथार्थ निर्णय करील. तो आपल्या मुखरूप वेताने पृथ्वीस ताडन करील, आपल्या मुखाच्या फुंकरीने दुर्जनांचा संहार करील. धार्मिकता त्याचे वेष्टन आणि सत्यता त्याचा कमरबंद होईल. लांडगा कोकराजवळ राहील, चित्ता करडाजवळ बसेल, वासरू आणि सिंहाचे पिल्लू एकत्र राहतील. त्यांना लहान मूल वळील, गाय आणि अस्वल मित्र बनतील, त्यांचे बच्चे एकत्र बसतील. सिंह बैलाप्रमाणे कडबा खाईल, तान्हे बाळ नागाच्या बिळाजवळ खेळेल, छोटे मूल फुरशाच्या बुबुळाला हात लावील. माझ्या सगळ्या पवित्र डोंगरावरती उपद्रव देणार नाहीत आणि नासधूस करणार नाहीत. कारण सागर जसा जलपूर्ण आहे तशी परमेश्वराच्या ज्ञानाने पृथ्वी परिपूर्ण होईल. त्या समयी असे होईल की राष्ट्रांकरिता ध्वजवत उभारलेल्या यशयाच्या धुमाऱ्याला राष्ट्रे शरण येतील, त्यांचे निवासस्थान गौरवयुक्त होईल. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. प्रतिसाद. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला बहर येईल. हे प्रभो, राजाला आपल्या न्यायनीतीचे वरदान दे, या राजपुत्राला आपली न्यायपरायणता दे, म्हणजे तो तुझ्या प्रजेचा योग्य रीतीने न्यायनिवाडा करील, तुझ्या गरीब प्रजेला न्याय देईल. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला बहर येईल, त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला बहर येईल आणि चंद्र लोप पावेपर्यंत सर्वत्र शांती नांदेल. एका समुद्रापासून दुसऱ्या समुद्रापर्यंत, युफ्राटीस नदीपासून पृथ्वीच्या सीमेपर्यंत त्याचे साम्राज्य पसरेल. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला बहर येईल. त्याचा धावा करणाऱ्या गरिबाला तसेच गरजवंत आणि असहाय्य लोकांना देखील तो सोडवील. गरीब आणि गरजवंत ह्यांच्यावर तो दया करील.
गरजवंतांच्या जीवांचे तो रक्षण करील. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला बहर येईल. त्याचे नाव चिरंजीव होवो, सूर्यासारखे अनंत टिको. त्याच्या नावाने लोक आपणास धन्य म्हणोत, सर्व राष्ट्रे त्याच्या नावाला धन्यवाद देवोत. त्याच्या कारकिर्दीत न्यायीपणाला बहर येईल. Hallelujah, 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 hallelujah. हे परमेश्वरा, तुझ्या दयेचा आम्हाला अनुभव दे. तू सिद्ध केलेले तारण आम्हाला प्रदान कर. Hallelujah, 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 hallelujah. लोकलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू पवित्र आत्म्याने प्रभावित होऊन प्रार्थना करीत म्हणाला, हे पित्या, स्वर्गाच्या आणि पृथ्वीच्या प्रभू, मी तुझे स्तवन करतो, कारण ज्ञानी आणि विचारवंत ह्यांच्यापासून ह्या गोष्टी गुप्त ठेवून त्या तू लहान मुलांना प्रगट केल्या आहेत. होय पित्या, कारण तुला असेच योग्य दिसले. माझ्या पित्याने सर्व काही माझ्या स्वाधीन केले आहे. पुत्र कोण आहे हे पित्या वाचून कोणाला ठाऊक नाही आणि पिता कोण आहे हे पुत्रा वाचून कोणाला ठाऊक नाही. मग शिष्यांकडे वळून तो त्यांना म्हणाला, तुम्ही जे पाहता आहा ते पाहणारे डोळे धन्य होत. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जे पाहत आहात ते पाहण्याची पुष्कळ संदेष्ट्यांनी आणि राजांनी इच्छा बाळगली तरी त्यांना पाहण्यास मिळाले नाही, आणि जे तुम्ही ऐकत आहात ते ऐकण्याची इच्छा बाळगली तरी त्यांना ऐकण्यास मिळाले नाही. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो. आजच्या पहिल्या वाचनामध्ये यशया संदेष्टा सांगतो की देवराज्य हे असे आहे की जिथे लांडगा किंवा कोकरू एकत्र राहील. चित्ता हा लहान कोकरासमोर शांतपणे झोपलेला दिसेल. वासरू आणि सिंहाचे पिल्लू एकत्र चरतील आणि एक लहान मूल त्यांना चरण्यासाठी दिशा दाखवेल व त्यांच्या पुढे चालेल. ह्या गोष्टी ऐकून आपण म्हणू की हे अशक्य आहे, असे होऊ शकत नाही. आणि खरं तर यशया संदेष्टा तोच मुद्दा स्पष्ट करण्यासाठी अतिशयोक्तीपूर्ण अलंकारिक भाषा वापरत आहे. लांडग्याला कोकराबरोबर शांतीने राहताच येऊ शकत नाही जोपर्यंत लांडगा त्याचा कपटीपणा आणि स्वार्थीपणा सोडत नाही. सिंहाला हे शक्यच नाही की तो गायीबरोबर चरेल जोपर्यंत तो मांसाहारी आणि क्रूरता सोडून स्वअर्पण करायला शिकत नाही. सर्पाला एका लहान मुलाबरोबर खेळणे अशक्य आहे जोपर्यंत सर्प डंख मारणे सोडून आणि आपले विष दुसऱ्यात सोडून द्यायचे लहान बालकासारखा निरागस होत नाही. त्याच रीतीने जोपर्यंत आपण आपल्यातील वाईट गोष्टी सोडून नीतीने वागत नाही तोपर्यंत आपण नवीन देवराज्याचा अनुभव घेऊ शकत नाही. या अतिशयोक्ती उदाहरणाद्वारे यशया संदेष्टाने आपल्याच आमूलाग्र संपूर्ण बदल घडून यावा म्हणून आवाहन केले आहे. हा संपूर्ण बदल आपल्या जीवनात व्हावा आणि स्वर्गाचे राज्य आपणास प्राप्त व्हावे म्हणून प्रभू येशू मानवरूपात ह्या पृथ्वीवर आला आणि आपल्यामध्ये राहिला. पण अनेकांनी त्याचा स्वीकार केला नाही. दीन, दुबळे, पीडित, गरीब, शोकग्रस्त ह्यांनी मात्र येशूला ओळखले आणि येशूचा आणि त्याच्या शिकवणुकीचा स्वीकार केला. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानात देवाला धन्यवाद देत असताना म्हणतो की ज्ञानी आणि विचारवंत ह्यांच्यापासून ह्या गोष्टी गुप्त ठेवून तू लहान मुलांना प्रकट केल्या आहेत. येशूचा आणि त्याच्या शिकवणुकीचा आपल्या जीवनात स्वीकार करायला आपण तयार आहोत का?